भाजपकडून मतचोरी संदर्भात मविआ आणि मनसेला प्रत्युत्तर देण्यात आलंय. अमित साटम यांनी दुबार मुस्लिम मतदारांची आकडेवारीच मांडली. मतचोरी आहे की वोट जिहाद आहे असा सवाल यातून अमित साटम यांनी केलाय. लोकसभा निवडणुकीसंदर्भातली ही आकडेवारी समोर आणत अमित साटम यांनी सवाल केलेत. मतचोरी आहे की वोट जिहाद, अमित साटम यांचा सवाल. धुळे लोकसभा मतदारसंघात मुस्लिम दुबार मतदारांची आकडेवारी आहे 45,797, अमित साटम यांचा दावा. तर इथल्या उमेदवाराचा 3,831 मतांच्या फरकानं विजय. बीड लोकसभा मतदारसंघात मुस्लिम दुबार मतदारांची संख्या 67,679, अमित साटम यांचा दावा. तर इथल्या खासदाराचा 6,553 मतांच्या फरकानं विजय. अमरावती लोकसभा मतदारसंघात मुस्लिम दुबार मतांची आकडेवारी आहे 28,245, तर इथल्या खासदाराचा 19,731 मतांच्या फरकाने विजय. मुंबई उत्तर मध्यमध्ये मुस्लिम दुबार मतांची आकडेवारी आहे 59,805, तर इथल्या खासदाराचा 16,514 मतांच्या फरकानं विजय. मुंबई उत्तर पूर्वमध्ये मुस्लिम दुबार मतांची आकडेवारी आहे 38,744, अमित साटम यांचा दावा. तर इथल्या खासदाराचा 29,861 मतांच्या फरकानं विजय.